मित्रांनो, 4 जूनला लोकसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा तुतारीचा म्हणजे Sharad Pawar पक्षाचा ठरला, कारण पवार गटाने एकूण 9 जागा लढवल्या आणि त्यातील 8 जागावर दणदणीत विजय मिळवला. दुसऱ्या बाजूने पाहिलं तर महाराष्ट्रात सर्वात कमी स्ट्राईक रेट हा Ajit Pawar गटाचा होता, कारण Ajit Pawar गटाने 4 जागा लढवल्या होत्या आणि त्यातील फक्त एक जागा ते जिंकू शकले. आणि या लोकसभेत Sharad Pawarने पुन्हा एकदा साबित करून दाखवलं की शेर बुढा हो जाए फिर भी वो शेर ही रहता है. आता राहिली गोष्ट Sharad Pawar गटात Ajit Pawarची रिकामी जागा भरून काढण्यासाठी Sharad Pawar गटात नवीन पवार ॲक्टिव्ह झाले असल्याचे आपल्याला दिसत आहे. आणि हे मी किंवा जनता जनार्दन सांगत नाही, तर लोकसभेच्या भरभक्कम यशानंतर बारामती झळकणारे हे बॅनर सांगत आहे. हर वार का पलटवार हूँ मैं, यूँ ही नहीं कहलाता Sharad Pawar हूँ मैं, वादा तोच दादा नवा. आणि या बॅनरवर युगेंद्र पवारचा फोटो आहे. आता काही लोकांनी युगेंद्र पवार यांचे नाव ऐकलं असेल, पण युगेंद्र पवार नेमका कोण आहे हा त्यांना प्रश्न पडला असेल. Ajit Pawar यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव म्हणजे युगेंद्र पवार. बारामती कुस्ती संघाचे अध्यक्षपदाची जबाबदारी ही युगेंद्र पवार यांच्याकडे सोपवली होती. त्यांना त्यांच्या अध्यक्षपदावरून बारामतीत जो पराभव झाला होता त्यानंतर Ajit Pawar यांनी युगेंद्र पवार यांना अध्यक्षपदावरून हटवलं होतं असं सुद्धा बोललं जात आहे. एकंदरीत पाहता ही लढाई खूपच अटीतटीची झाली होती. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेसाठी Ajit Pawarच्या विरोधात युगेंद्र पवार मैदानी उतरतील असं देखील बोललं जात आहे. एकीकडे जर आपण पाहायला गेलो तर Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यासारखे वरिष्ठ नेते Ajit Pawarची टीका करणे किंवा त्यांचे नाव घेणे हे टाळतात, तर दुसरीकडे हे दोन पवार थेट Ajit Pawarंना लक्ष्य करतात. त्यात एक युगेंद्र पवार आणि दुसरे रोहित पवार. 4 जून रोजी लोकसभेचा निकाल लागला आणि सुप्रिया सुळे बहुमताने निवडून आल्या आणि सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झाला. लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे यांचे विजय होताच बच्चा बडा हो गया म्हणून रोहित पवारने Ajit Pawar यांना लक्ष्य केलं होतं. दुसरीकडे बारामतीमध्ये झळकणारे हे बॅनर ज्यावर स्पष्ट शब्दात लिहिलं आहे वादा तोच दादा नवा. या बॅनरबाजीतून आपल्याला एक गोष्ट तर नक्की कळते की युगेंद्र पवार बारामतीमध्ये Ajit Pawarंना खुलं चॅलेंज करत आहेत. बारामतीमध्ये आणि Sharad Pawar पक्षात Ajit Pawarची जी कमी आहे किंवा जी रिकामी जागा आहे ही जागा भरण्यासाठी पवारच्या डोक्यात रोहित पवार किंवा युगेंद्र पवार कोणता पवार आहे हा विषय सध्या जोर धरत आहे. अशा तर लोकसभेच्या अपयशानंतर Ajit Pawar पुन्हा घरवापसी करतील असे सुद्धा बोलले जात आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जी गमावली जागा आहे ते ते पुन्हा कधीच मिळू शकत नाही. एवढेच काय तर मित्रांनो, फुटलेल्या आमदारांना परत घेण्यासुद्धा तयारी असल्याची चर्चा आता जोर धरत आहे. पण फुटलेल्या आमदारांना परत घेतलं तर लोकसभेसारखं यश विधानसभेला मिळेल का, यावर मात्र प्रश्न उपस्थित केला जात आहे. यामध्ये एक असाही मुद्दा आहे जो खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे पवारांना पुन्हा एकदा घड्याळ चिन्हाची आवश्यकता आहे.
हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. याचे मुख्य कारण म्हणजे sharad pawar पक्षाचं तुतारी हे चिन्ह आहे आणि या चिन्हाने sharad pawar यांना चांगल्या प्रकारे यश मिळवून दिलं आहे. परंतु एक अडचण आहे आणि ती म्हणजे पिपाणी या निवडणूक चिन्हाला देखील तुतारीच म्हटले जाते आणि त्याचे प्रत्यय या लोकसभेत आला आहे. अनेक ठिकाणी लोकांनी तुतारी समजून पिपाणीला मतदान केले आणि त्यामुळे एकच गोंधळ उडाला. यामध्ये बीड मतदारसंघात पिपाणीला 54,000, भिवंडी मतदारसंघात 1 लाख तर सातारा मतदारसंघात 32,000 मतं मिळाली आणि यामुळे आम्हाला त्याचा खूप मोठा फटका बसला आहे. आम्हाला सातारा येथील शिंदे यांची जागासुद्धा गमवावी लागली. अनेक ठिकाणी पिपाणीमुळे आमचे उमेदवार पडलेत असे जयंत पाटील यांनी सुद्धा बोलून दाखवले आहे. मग असाच फटका विधानसभेला पडू नये म्हणून पवारांनी पुन्हा घड्याळाची गरज असल्याची चर्चा आता रंगत आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहता सगळे सूर आणि सगळे ताल हे सांगतात की तुतारीला आता विधानसभेला घड्याळाची आवश्यकता आहे आणि त्यामुळे Ajit Pawarला पुन्हा पक्षात घेतलं जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. पण sharad pawar सांगतात त्याप्रमाणे ajit pawar खूप स्वाभिमानी माणूस आहे, तो कुठल्याही परिस्थितीत माझी मदत मागणार नाही. अशामध्ये जर विधानसभेला सुद्धा पवारच्या विरुद्ध प्रभाव ठेवण्याचे धोरण जर Ajit Pawarने आखलं तर मात्र यावेळी युगेंद्र पवार यांना बारामतीसाठी सज्ज केलं जाऊ शकतं. Ajit Pawarची व्याजी तेवढी इमेज या लोकसभेत डॅमेज झाली आहे. ajit pawar यांना फक्त एक रायगड जागा हाती पडली आहे आणि यामुळे महायुती Ajit Pawarची पूर्वीसारखे वजन राहिले नाही. आता अशा परिस्थितीत तळामळाचे राजकारण करण्यापेक्षा एक तर sharad pawar यांचे बोट धरणं किंवा महायुतीमध्ये आपली गळचेपी भूमिका सहन करत राहणं हे दोनच ऑप्शन आता Ajit Pawarकडे शिल्लक राहिले आहेत. परंतु आता ajit pawar यांना पवारच्या पक्षात यायचं म्हटलं तरीही तोपर्यंत एक रोहित पवार आणि दुसरा युगेंद्र पवार Ajit Pawarचे बाप बनून sharad pawar पक्षात बसलेले असतील अशी देखील चर्चा आता रंगत आहे आणि त्यामध्ये प्राधान्याने रोहित पवार यांचे नाव पुढे केले जात आहे. सुरुवातीपासून रोहित पवार यांनी Ajit Pawarची टीका केली आहे आणि त्यामुळे रोहित पवार यांनी इशारासुद्धा दिला आहे की बच्चा अभी बडा हो गया है. आता हे संकेत नेमके कुठे घेऊन जातात हे पाहणेसुद्धा खूप महत्त्वाचे ठरणार आहे. परंतु आता ajit pawar यांचे बारामतीत किंवा पक्षात झालेली जी रिकामी जागा आहे ती जागा भरण्यासाठी दुसऱ्या पवारला मैदानात आणण्याची तयारी ही सुरू झाली आहे आणि त्याला रंगीत तालीम आजपासून दिली जात असल्याची चर्चा आता जोर धरत आहे. याबद्दल तुमचे मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.